Double decker travel सम्राट. मित्रांनो, हे बघा, ही वाट ही आहे का ही जंगलात? अरे हे भर नाही. नमस्कार मित्रांनो, मी जयंत सारंग आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज चालू दम लागला, कारण की एवढी घाटी चढायची म्हणजे भारी पडतं. हां, तर हे आपलं कवळ्यादेवीचं मंदिर आहे. पूर्ण चारी साईडने रान आहे, हे बघा, हिरवगार मस्त आहे. मी चाललो आहे मामाच्या गावी, गणपतीलाच चाललो आहे. तर गणपती बघून येतो, डेकोरेशन कसं, पाया पडून येतो. चला माझ्यासोबत तुम्ही पण गणपती बाप्पाचं दर्शन घ्या, भेटूया मामाकडे भेटूया. चला, इथून आता मला बबनदादाने सोडलं tembavli स्टँडला. हे बघा, हे tembavli बस स्टँड आहे आणि हा टुवर्ड्स तांबळडेग, कणकवली वगैरे आणि मुंबईला जाण्याचा रस्ता आहे. आणि हा जो रस्ता आहे तो देवगडला जाण्यासाठी रस्ता आहे, दाभोळे वगैरे देवगड. तर मित्रांनो बघूया आता गाडी कोणती भेटते. तर बबनदादा बोलला की इथून कोण बाईकवाला वगैरे असेल तर त्याला हात दाखव, मग थांबले तर थांबले, एस टी आली तर जाते त्याच्यातून. तर बघूया आता तिकडच्या त्या देवगडची गाडी किती वाजता सुटते ती माहिती नाही, सात वाजता सुटते असं त्या काकी बोलल्या होत्या. तर बघूया, नशीब आहे, नशिबाने भेटली तर भेटली, <laughs> बघूया काय होतं आहे. चला बघत राहा. फायनली मित्रांनो, आपल्याला मागे तांबळडेगला जाताना तांबेडेवरून मुं तांबडेवरून देवगडला जाताना जे काका भेटले होते तेच काका परत भेटले, उदारे काका. तर बघूया देवगडवरून कुठली गाडी भेटते. साई ट्रॅव्हल, साई ट्रॅव्हलचं ऑफिस, साई ट्रॅव्हलचे बसेस. आपला एस टी डेपो आलेला आहे देवगडचा. एस टी एक्स्ट्रा जे गणपती स्पेश स्पेशल गाड्या होत्या त्या सुटलेल्या आहेत, गाड्या लागल्यात. बघूया आता कुठली गाडी येते. फायनली मित्रांनो गाडी सुटली आपली तांबडेगला जायला. आमचे पायलट जामसंडे पब्लिक.
मोरया. कोकरभाऊचं मंदिर गेलं मित्रांनो. मित्रांनो बघा, lingdal तिलाला जायचा रस्ता आहे. lingdal नांदगाव, कणकवली जाते गाडी. फुल शॉर्टकटने घेऊन आली गाडी. कुठे बाहेर पडलं तर माहीत नाही, बघायला लागेल. अच्छा, डायरेक्ट दहीबावला उतरलं. डायरेक्ट दहीबावला गाडी बाहेर पडली.
दहीगाव स्टॉप आलेला आहे. कोण उतरलं नाही. तर मस्त सिमेंटचा रस्ता पूर्ण झालेला आहे इकडचा. साईडला बघा ग्रीनरी किती आहे. रस्ता कंप्लीट केलेला दिसतोय. दहीगाव आलेला आहे आता. स्टॉपला गाडी थांबली आहे. चला मंदिर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, vitthal rakhumai मंदिर, मिठबावचं vitthal rakhumai मंदिर. हे बघा, हे ते झाड आहे जिकडे गाव कसा कसाली जी सिरियल होती त्याची शूटिंग झालेली होती. तर मित्रांनो, हे बघा, माझा राईड गेलाय तो tambaldeg गजबादेवी इकडे. मला जायचं तांबळडेगलाच, पण गाडी आता मिठबाव मार्केटमधून फिरून येणार, युटर्न मारून येणार. आता मार्केट येत आहे ते दाखवतो. लिंगराज, लिंगराज डबल डेकर ट्रॅव्हल्स लिंगराज लावलेलं ना गाडी. मित्रांनो, समोर ही जी गाडी उभी आहे ती गांगेश्वर आहे. मुंबईवरून गाड्या आल्या आहेत. हे बघा, हे मार्केट चालू झालं आहे. हे जे दत्तराज कोल्ड्रिंक्स ते गेलं तिकडे लिंबू सोडा वगैरे चांगला भेटतो. इथून हे मार्केट चालू झालं आहे बघा. हा बघा, इथे बाजार भरतो बुधवारी आणि शनिवारी बाजार भरतो. मिठबावचा बाजार बुधवारी आणि शनिवारी असतो. जेव्हा तुम्ही याल तिकडे तेव्हा तुम्हाला भरलेला बाजार दिसेल. आता साईडने जी एस टी गेली ती मालवण रत्नागिरी होती. तो जो रोड गेला तो मोरवा आचरा मालवण, मोरवा आचरा मालवण. आणि आता आपण रिवर्स घेतोय तांबळडेगला जायला. युटर्न घेतलेला आहे. आता आपण चाललो तांबळडेगच्या दिशेने. जो आपण मगाशी मी राईट दाखवला तो आता आपल्याला लेफ्ट असणार. तर पब्लिकला मिठबावला जे स्टॉपला जे पब्लिक थांबलेले होते ते आता घेत आहेत. मित्रांनो, हे बघा, एक मोठंच rameshwar मंदिर आहे बघा, तांबळडेग बोर्ड, सरळ देवगड विजयदुर्ग. आता हे tambaldeg, tambaldeg गजबादेवी. मित्रांनो, मिठबावचा युट्यूबर आहे मोठा प्रगत लोके म्हणून. तर बघा, ते जे व्हाईट घर दिसत आहे ते त्यांचं घर आहे. मित्रांनो, साईडला जो राईट साईडला गेला तो M T D C resort, Pragat homestay म्हणून इथे एक साईडला एक रस्ता काढला आहे प्रगत होमस्टे, म्हणजे I think प्रगत लोकेचं असेल बहुतेक युट्यूबरचं. आणि हा जो रस्ता चालला आता tambaldeg गजबादेवी. तर मित्रांनो, सरळ सरळ रस्ता चालला तो गजबादेवी. आणि आता लेफ्ट साईड आहे तो tambaldeg गाव. म्हणजे आता वेताळाचं देवस्थान आहे इथे. चला, मामाचं गाव आता थोड्याच अंतरावर. तर फायनली महापुरुषाचं मंदिर आलेलं आहे सुतारवाडा. मित्रांनो, इथे गणेशाचं मंदिर सुद्धा आहे बघा. तर रेट्रीट रेट्रीट मामा हाऊस आहे. इकडे ॲक्टर्स लोक येतात पर्यटक म्हणून, तेव्हा ते इथे स्टे करतात. प्लस tambaldeg मामाचं गाव आलेलं आहे. तर फायनली मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत tambaldeg गावात, म्हणजे माझ्या मामाच्या गावी. तर आता आपण ह्या दिशेने चाललो आहे वाळू वाळूमधून. मी तिकडून गेलो असतो, पण इथून जरा जातो, मंदिराचं दर्शन पण घ्यायचं. दर्शन घेऊया आणि जाऊया पुढे. चला, मंदिर पण दाखवा. मागे तुम्ही बघितलंच असेल मंदिर, परत एकदा चला. मित्रांनो, हे बघा, हे मंदिर आहे आपलं विठ्ठल रखुमाईचं. आपण जरा जरा दर्शन करूया. वरती विष्णूचे अवतार आहेत, बघा, दहा अवतार.
हे मंदिर आहे बघा, विठ्ठल रखुमाई. हे पंढरपुराचं पण चित्र दाखवलेलं आहे. मित्रांनो, हे बघा, ही वाट आहे. आता दोन मिनटं लागते, दोन तीन, जास्त नाही वेळ लागणार. झाडी वाढलेली आहे बघा. गणपती म्हणजे पाऊस बिऊस पडतो ना, म्हणजे ते झाडी वाढते, असं रान वाढतं, मस्त हिरवगार दिसतं. हे बावडी आहे, खराब आहे पाणी. काचे बिचेची झाडं आहेत. ठीक आहे. हे काय
ये फंस गया।
वाट ही आहे का ही? काय खराब झालेली आहे का वाट? हीच वाट जंगला जंगलातून जायला लागते, जंगलातून जायला लागते. रान एवढं वाढलं आहे म्हणजे बघायला नको, वाटच समजत नव्हती. हे मित्रांनो, कमलेश दादाचं घर आहे. ते महानंद ते ना, त्यांचा मुलगा कमलेश दादा. गाणी बिणी लावली आहेत. चला, आपलं आता घर आलेलं आहे, मामाचं घर आलेलं आहे आपलं. हा का मोठंच्या मोठं घर, ट्रिपल. चला, फायनली पोचलेलो आहोत आपण मामाच्या घरी. तातू मामाचं घर आहे इथे, चंदू मामाचं घर. हा तातू मामा विसरला ना? हा हे मामाकडे घरात इले. मामा बसले आहेत, मामा बसले आहेत. नाही एक कोण ते नाही नाही नाही, मी एकटाच. ही मकडलं गाडी काय रे.
ए आंघोळ करते, ए वरती गे
अरे कधी आला तू?
काय तांबडे गाडी तिकडे कंट्रोलला कंट्रोल काय मामा आत्ताच आलो.
आई बोलली मला. कसा वाटला गणपती?
अरे आहे मस्त आहे, मस्त आहे.
गणपती आणि डेकोरेशन.
हो आम्ही वाट बघता. अरे दादा ऑफिसचं काम काय मग राहुल शेठ?
काय मग तुम्ही काय बोलता?
हा, एक नंबर.
समुद्रात तुम्ही दोघंच गेले का?
अरे वहिनी
बापरे.
होय होय बाबा.
तू एकटाच गेला? अरे यार यार, ए, तू आमच्या अशा अवतारात नको ते काढू.
काय बोलतो मग काय त्यात काय एवढं,
अरे काय तू पण काय म्हणतो त्याला खायला.
जेवणाची तयारी चालू. चला मामीकडे नाश्ता भेटलाय, घावणे आणि चटणी. लय बघा.
टॉवेल तुझा कसला झाला रे?
ए दत्ता मामाचं घर, मामा बसलाय. कोण नाही, खाली खाली वाटतं, खाली खाली वाटतं.
खाली खालीच.
काय करतं काय?
हे फ्लावरची भाजी.
फ्लावरची भाजी. अरे ए भर ना, ए व्यवस्थित, ए बरं व्यवस्थित ए.
एवढे कष्ट करत नाही.
हम्म. हे बघा नारळ असे सोलले जातात. हे ॲक्च्युली जुना म्हणजे हे असा जो कलर दिसतो तो नारळ आहे, आणि जे हिरवे दिसतात ते शेळी असतात. आणि हे बघा हे मशीन आहे ही नारळ सोलायची, ते असे सोलले जातात. आता कोण सोलतं ते मी दाखवणार नाही, <laughs> नाव घेऊ शकतो पार्थ. बघा आता हे बघा मरणाची माड आहेत, खूप सारी माड आहेत इथे. तरी पार किती असतील माडं? माड किती असतील टोटल?
वीस बावीस.
वीस बावीस. बघा मामांची सगळी माड आहेत इथे, वीस बावीस माड आहेत, पाच मामांचे. असा दिसतो नारळ सोलल्यावर, बघा मोठाच्या मोठा नारळ आहे. काय रे हे व्हिडिओ दे जरा, कशाक नको आहे कर इल्लच आता काय नाही, इल्लच व्हिडिओ. यमाची आहे ना ही, कडक रे जबरदस्त कडक. बघा मामाचं समोर समुद्र आहे, खाडी आहे ही, समुद्र त्या साईडला आहे, खाडी इकडे. ते मामाची ही आहे बोट आहे, म्हणजे फट जी मशीनवाली जी बोट असते फटफटी, तिकडे आहे मामाची. तो लास्ट नंबर मामा आहे ना तो आम्ही तर मी चाललोय मयुरी, मयुरी ती ताई आहे मयुरी, मयुरीकडे चाललोय. जी मामाची पोरगी, लास्ट नंबर मामाची मुलगी मयुरी, तिच्याकडे चाललोय. विश्वास मागे राहिला, मी चाललोय पुढे.
गाडी चालवतो, हळू चालवतो, हळू चालवत आहे. कोणी या रस्त्यात जास्त कोणी येत नाही. गाडी आलेले आहेत सगळे मंडळी गणपतीला, गाडी गाड्या सगळ्या थांबलेल्या आहेत. कोण गणपती असलं की कोण बाहेर जास्त पडत नाही त्याच्यामुळे. तर इथून हा आहे, तिथून जो लेफ्ट आहे, राईटला गेला तो सगळं देवगडला गेला रोड, तर तो दक्षिण वाड्यात गेलाय. मयुरीचं तिकडे पुढे घर आहे, जो तिकडे एस टीची लास्ट नंबर स्टॉपला, म्हणजे दक्षिणवाड्याचा लास्ट नंबर जो लास्ट स्टॉप आहे दक्षिणवाडा, तिकडे जाऊन एस टी थांबते, तिकडे तिचं घर पण आहे. तुम्हाला दाखवतो आता. चला, मागे तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला समजेल. मागे मी आलो होतो जेव्हा गणपतीला, तेव्हा पण व्हिडिओ काढली होती, तर तुम्हाला तुम्ही बघितलंच असेल. तर परत एकदा चला, गावचे माडं बिडं घरं मस्त इकडे. हे बघा सुरूचं झाड साईडला बघा, मला समुद्र दिसतोय, दिसतोय की नाही माहित नाही. तो बघा साईडलाच समुद्र आहे. गाडी हा बघा समुद्र जबरदस्त ना. एस टी पण आली काहीतरी असेल त्याच्या आसपासची. काही सोनूचा कॉल येतोय, जरा थांबूया. मित्रांनो हे बघा समुद्र इथे दिसतोय, रोड आणि हा रोड आहे आणि इथेच हे जे आपलं मंदिर दिसतंय, आपलं सेकंड जे छोटं मंदिर आहे ते महापुरुषाचंच मंदिर आहे. आपण जे उत्तरवाड्यात बघितलं तुम्हाला बघितलं असेल तुम्ही, ते मोठं मंदिर आहे महापुरुषाचं. आता मी चाललो थोडा अंतरावरच आता मयुरीचं घर आहे. बघा समुद्र बघा, आणि खडबडी आहे जरा जरा नॉर्मल रस्ता आहे त्याच्यामुळे. चू आता आपण तो रोडच चाललो. हा बघा समुद्र, म्हणजे मयूरचं जे ताईचं जे घर आहे ना त्या समोर असं समुद्र बघायला भेटतो, मस्त असं जबरदस्त नजारा. सकाळी उठल्यावर तर एवढी मजा येते म्हणजे बघितल्यावर. हा फायनली हे बघा घर आलेलं आहे. अरे मयुरी ताईचं गणपती आहे, स्वामी समर्थांचा वाटतं, स्वामी समर्थांचा फोटो आहे. हा वरती स्वामी समर्थांचा फोटो आणि गणपती पण स्वामी समर्थांचा. बघ इथे बघ, बघ इथे बघ, बघितलं भेटलं. गाडी चालवत आहे विश्वास, पाठी मान्यता बसली बघा. काय चाललास काय? हम्म काय करतोय?
हा वडे करतो ना. ते तिला काय ते आवडते ना गोल भाजी. गोल भाजी.
हे बघ आली परत आली.
आता बघूया का मला दे आपण.
मोरया.
बाप्पाचं जेवण मला दिलं, बाप्पाचं जेवण. आता मी स्टार्ट करतो, चला. <laughs> तो बघणारच नाही. Bye bye. Finally मित्रांनो गाडी आपली आलेली आहे. हा जो रोड आहे मित्रांनो तो lingdal मार्गे घरी, म्हणजे टेम lingdal मार्गे talebajar, tembavli, नंतर पुढे देवगड, जामसंडे देवगड. लिंगडा तुका सरळ जातो मुंबई आणि युटर्न मारला की talebajar, जामसंडे देवगड.
हो talebajar आलेला आहे. गुरुवार तर तुम्ही बघितलात ना, तर इकडे तुम्हाला पूर्ण बाजार दिसेल भरलेला. आता तुम्हाला ट्रॅव्हल्स दिसतील, रात्राण्या दिसतील, रात्राण्या. दुर्गा माऊली. अटकला अटकला आपली गाडी बाई. Sai Sai travels. Bye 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 मंडळी. चला S T bye bye. Finally मी आता tembavli स्टँडवरून खाली उतरतो आहे. आता थोड्याच वेळात मी पोचेन माझ्या घरी, गावच्या घरी. तर आता बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल, मामाचं घर वगैरे, तिकडची जी ग्रीनरी म्हणजे तिकडचे सीन्स वगैरे, मला रोड जातानाचा रोड, tambaldegला जातानाचा रोड मला आणि बाजूचा हिरवगार निसर्ग तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या कोकणातले माणसं, जी गावगाव जी आपले कोकणातली माणसं आहेत त्यांना बघायला म्हणजे त्यांना बघायला भेटलं पाहिजे. तर जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला म्हणजे जयंत exploring म्हणजे exploring Jayant Sarang या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन माझ्या चॅनल जे नवीन जे युजर असतील त्यांनी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ येत राहतील. चला तर मंडळी, बाय बाय. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.